Maharashtra today twenty four news, सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा.
शहर वाहतूक जालना, उपप्रादेशिक परिवहन विभाग आर टी ओ जालना यांची संयुक्त कार्यवाही. एकूण अठ्ठेचाळीस रिक्षा विरुद्ध तीन लाख पंधरा हजार सातशे पन्नास रुपये यांची ई चलनाद्वारे दंडात्मक कार्यवाही. दिनांक अठरा दहा दोन हजार पंचवीस रोजी जालना शहरात विविध ठिकाणी आर टी ओ शहर वाहतूक शाखा, जिल्हा वाहतूक कदीम जालना, सदर बाजार जालना यांच्या वतीने अधिकारी व अंमलदार यांनी शहरामध्ये विना परमिट प्रवासी नेणाऱ्या रिक्षांवर, विना नंबर व इतर जिल्हा पासिंग या रिक्षावर मोटार वाहन कायद्यान्वये कारवाई करण्याकरिता विशेष मोहीम राबवली असता एकूण अठ्ठेचाळीस रिक्षाची तपासणी केली. त्यांच्यावर ई चलनद्वारे चलन केले असून एकूण दंड तीन लाख पंधरा हजार सातशे पन्नास एवढा आकारण्यात आलेला आहे. तसेच यापुढेही सदरची कार्यवाही विशेष मोहीम राबवून कार्यवाही करण्यात येणार आहे. सदरील कार्यवाही पोलीस अधीक्षक श्री अजय कुमार बन्सल साहेब, अपर पोलीस अधीक्षक आयुष नोपाणी साहेब जालना, उपविभागीय पोलीस अधिकारी अनंत कुलकर्णी साहेब जालना, आर टी ओ कार्यालयाचे चंद्रमोहन चिंतल साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक शहर वाहतूक शाखा पी व्ही इंगळे व आर टी ओ विभागाचे अधिकारी व कर्मचारी यांच्या मार्गदर्शनाखाली शहर वाहतूक शाखा, पोलीस ठाणे कदीम जालना, सदर बाजार जिल्हा वाहतूक शाखेचे अधिकारी व अंमलदार यांनी विशेष मोहीममध्ये भाग घेऊन रिक्षावरती कार्यवाही केली आहे. महाराष्ट्र टुडे मराठीसाठी ब्युरो रिपोर्ट विलास गायकवाड, जालना.